उठून आज आपल्या घरी पाहुणे पाहुणे पण आपल्या घरी कोणी मेलनी कोणी बेमार कोणाचं लग्न नाही मग कशा राहिले पाहुणे अरे दलिंदरा त्याला काळजी आहे आपली म्हणून बेटा लिवराल ते आपल्याला ज्या लोकायला आपलं चांगलं दिसत नाही त्याला आपली काळजी कधी का बसून व्हायला लागली आम्ही अरे मावसा मावशी बिना बोलवण्याचे टपकले तुम्ही तुमचं गाबरू म्हणजे पोरग बी आणलं संग अरे राहुल केवडा झाला तू केवढा म्हणजे म्हातारा थोडी झालो अरे लहानपणी एवढू साक होता तू एवढू साक म्हणजे उंदराच्या पिल्ला एवढा होतो का अरे लान होता तू आणि संडास करत आहे मी चड्डी संडास करत आहे आणि तुमच्या पोराचं ढुंगण शिवेल होत का लहानपणी अरे पाहुणे बसून घ्या त्याला कुठे डोक्याला उरले गोळ्या आटपेल त्याच्या यायला काही तकलीफ तर झाली नाही ना तकलीफ झाली बी तर तुम्ही काय करणार रे अहो तिकडं रस्त्यानं तुम्हाला कोणा धरून हाणलं बी ता आम्हाला काही घेणं नाही पण विचाराचं काम आहे आमचं पाहुले हो काय घेता एक बी एमडब्ल्यू कार देतो का अहो मावसा जत्रातली दहा रुपयाची गाडी घ्यायची लायकी नाही हो तुमची आणि तुम्हाला बी एमडब्ल्यू पाहिजे डोसाला काय घेता काळाच्या हा पाणी एप्पल ज्यूस लिंबू पाणी सोडून दुसरं ज्यूस पाहिजे सुद्धा नव्हतो तुम्ही पण लोकांच्या घरी लगे आंबानी पेक्षा जास्त नकर दाखवता एप्पल ज्यूस आणि पेन মই মই